ओके, तळ्यात तळ्यात ओ बस. आता आल्या, आता आल्या, आता आल्या. या माऊलींना माहित नव्हतं, त्या आता आल्या. त्यांना फक्त उडी मारायचं लक्षात. वहिनी इकडे, तुमचं नाव सांगा.
शोभा सुभाष गाडगे.
अशा खुश वहिनी पाहिजे. काय जे वहिनी ते वहिनी बिंदास, टेन्शन घ्यायचं नाही. इकडे वहिनी तळ्यात आहे, पाठीमागे मळ्यात. तुम्ही आत्ता पाठीमागून आल्या म्हणून तुम्हाला चान्स दिला. वहिनीकडे तळ्यात, आणि त्यांना धरू नका, तुम्ही तर बाद होऊन त्यांना घेऊन जाणार. चल रेडी? बघा तळ्यात, परत मळ्यात, मळ्यात. वैया माऊली, अरे माऊली तू कुठे झाला? परत बाजूला चला. वै मला मारतील बाकी बायका. अजिबात चिटिंग नाही, ते वशीला अजिबात नाही. वहिनी, अ वहिनी टेन्शन घेऊ नका, एखादी स्पर्धा सगळ्यांसाठी घेऊ आपण. चलो तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला वहिनी, गाणं गाणं घ्या, जरा गाणं सरका वहिनी, गाणं घ्या. सरका वहिनी इकडे सरका. चलो दोन चार सहा, पहिल्या सात, याच्यातून घ्यायच्या तीन किंवा चार किंवा पाच. चलो रेडी? वहिनी इकडे काय
मंगल मधुकर बोराडे.
या का बरं हसल्या? ऐकलं नाही हो? काय ऐकलं नाही तुम्ही? तुम्ही ऐकलं नाही. इकडे हा, इकडे काय?
इकडे तळ्यात.
बरोबर, तुम्हाला हसायला मजा वाटते. ते तिकडे येतं, थांबा पाच मिनिट. चल रेडी? बरं चला, या हसताय ना यांची गंमत. हे बघा, प्रश्न विचारतो, उत्तर चुकलं तर कार्यक्रम बंद, आणि उत्तर बरोबर आलं तर यात्रा कमिटी कुठं बसली? कुठं बसली यात्रा कमिटी? हात वरती करा. हा, बरोबर आलं तर सगळ्यांना पाचशे रुपये पाचशे रुपये ऑनलाईन करून टाकायचे लगेच पाच मिनिटात सगळ्यांना. उत्तर बरोबर त्यांनी दिलं तर मी देणार शंभर टक्के, पण उत्तर चुकलं नाही पाहिजे. आणि उत्तर चुकलं तर कार्यक्रम बंद. चलो विचारू, एक दोन तीन. चला, कार्यक्रम जर बोर होत असेल तर एकदा टाळ्या द्या.
या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम समाप्त झालेला आहे. गुड नाईट, शुभरात्री. करू का बंद? मग हाना तुमची चप्पल काढून हाना माझ्या डोक्यात. आता आवडत असेल तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. चला वहिनी, इकडे सुरुवात. इकडे तळ्यात, पाठीमागे मळ्यात. ओके, मळ्यात चालायचं नाही, चालायचं नाही, उडी मारायची, उडी. तळ्यात, तळ्यात. चला वहिनी. आणि या पाचच्या पाच माऊली, या पाचच्या पाच वहिनी गेलेल्या आहेत पुढच्या राऊंड मध्ये. जोरदार टाळ्या, अभिनंदन तुमचं. तुम्ही थांबा. उई, उई, उई. वहिनी हळू खेळा. चलो, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. वहिनी पण खेळा. आणि वहिनी, हा ताई तुम्हाला घेऊन जातील त्या बाजूला सारखा थोड्या अंतर ठेवा. चलो, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. अरे हुशार झाले हो. अरे हो, चलो, जागा नाही. चलो, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. वहिनी उडी मारायची, उडी, उडी. चलो, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, उडी. चलो, या सातच्या सात वहिनी गेल्या.